पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री mamta banerjee उद्या मुंबई दौऱ्यावर आहेत. mamta banerjee सिल्वर ओकवर जाऊन शरद पवार यांची भेट घेणार आहेत असं समजतंय. उद्या संध्याकाळी mamta banerjee शरद पवार यांची सदिच्छा भेट घेणार आहेत. दरम्यान अंबानी कुटुंबाच्या लग्न सोहळ्यासाठी mamta banerjee यांचा हा मुंबई दौरा आहे असं समजतंय. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री mamta banerjee उद्या मुंबई दौऱ्यावर आहेत आणि सिल्वर ओकवर सुद्धा त्या जाणार आहेत, शरद पवारांची भेट घेणार आहेत. प्रतिनिधी अजय माने आपल्याशी जोडलेले आहेत, त्यांच्याकडून अपडेट्स घेऊया. अजय, अंबानी कुटुंबाच्या लग्न सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी ममता दिदी येत आहेत, पण शरद पवारांची सुद्धा भेट त्या घेत आहेत. राजकीय वर्तुळाच्या दृष्टीनं सुद्धा ही भेट महत्त्वाची ठरू शकते.
खरं तर रिद्धी, उद्यापासून एकंदरीत राजकीय वर्तुळ असेल, उद्योगपतींचे वर्तुळ असो किंवा मग इतर घडामोडी असो, यांना वेग येईल. कारण की अनेक नेते मंडळी, अनेक राजकारणी, अनेक मुख्यमंत्री आणि राज्यपाल जे आहेत ते उद्यापासून मुंबई दौऱ्यावर असतील. कारण की उद्योगपती अंबानी यांच्या मुलाचा जो आहे, पुत्राचा जो आहे तो लग्न सोहळा पार पडतो.
हम्म
यातच पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ज्या आहेत त्या सुद्धा मुंबई दौऱ्यावर असणार आहेत. लग्न सोहळ्यासाठी त्या जे आहेत ते मुंबईत येणार आहेत. पण त्याच पार्श्वभूमीवर ते इंडिया आघाडीतलं महत्त्वाचं नाव म्हणजे शरद पवार, महाराष्ट्रात म्हणजे नाव येतं ते शरद पवार यांची भेट घेणार आहे. उद्या संध्याकाळी ते शरद पवार यांच्या निवासस्थानी म्हणजे सिल्वर ओकला पोहोचतील आणि तिकडे त्यांची भेट जी आहे ती होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांसोबत ते उद्धव ठाकरे यांची सुद्धा भेट घेण्याची शक्यता जी वर्तवली जाईल. आणि त्याच पार्श्वभूमीवर एक छोटेखानी बैठक सुद्धा उद्या सिल्वर ओकवर होण्याची बैठक किंवा मग चर्चासत्र, गप्पा रंगतील, ह्या सिल्वर ओकवरच रंगतील.
हम्म
उद्धव ठाकरे सुद्धा उद्या सिल्वर ओकवर पोहोचण्याची शक्यता जी आहे तीही वर्तवली जाते.
हम्म
त्यामुळे mamta banerjee असतील, त्याच्यानंतर पंतप्रधान सुद्धा मुंबई दौऱ्यावर आहेत. त्याच्याच पार्श्वभूमीवर जर पाहिलं तर इतर इंडिया आघाडीतले जे इतर राज्यांचे मुख्यमंत्री सुद्धा जे आहेत ते उद्या मुंबईच्या दौऱ्यावर आहेत, कारण की अंबानीच्या घरी लग्न सोहळा आहे.
हम्म
आणि त्या पार्श्वभूमीवर महायुतीतील नेते असतील किंवा मग महाविकास आघाडीतील नेते असतील यांच्या भेटीगाठींचे चर्चासत्र वाढतील.
हम्म हम्म
अनेक रणनीती ज्या आहेत या भेटी.
निश्चित. आणि याच उद्याच्या चर्चासत्रामध्ये ममता दिदी आणि शरद पवार यांच्यात नेमकी काय चर्चा होते हे पाहावं लागेल. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी अजय.